आणि मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे मुंबईतील पाणी संकट आणखी गडद झालेलं आहे. धरणांमध्ये फक्त 10.67% पाणीसाठा शिल्लक आहे. वाढत्या उकाड्यामुळे Mumbai ला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणातील पाण्याच्या पातळीत बाष्पीभवनामुळे घट होत आहे. तसेच 120 किलोमीटर अंतरावरून Mumbai ला पाणी वाहून आणताना पाण्याची नासाडी, पाणी गळतीमुळे 34% पाणी वाया जात आहे. त्यामुळे सध्या Mumbai ला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणांमध्ये 1,54,471 अर्थात 10.67% पाणीसाठा शिल्लक राहिलाय. मुंबईतील पाणी संकट आणखी गडद झालेलं पाहायला मिळतंय, कारण धरणांमध्ये, Mumbai च्या धरणांमध्ये फक्त 10.67% पाणीसाठा शिल्लक आहे. वाढत्या उकाड्यामुळे Mumbai ला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणातील पाण्याच्या पातळीत बाष्पीभवनामुळे घट होत आहे. तसेच 120 किलोमीटर अंतरावरून Mumbai ला पाणी वाहून आणताना पाण्याची नासाडी, पाणी गळतीमुळे 34% पाणी असंच वाया जात आहे.